सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत त्या तिघी हे डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित पुस्तक, जे सावरकर घराण्यातल्या तीन स्त्रियांवर आधारित आहे. आज प्रकरण पाचवं वाचतोय, तात्यारावांचा विवाह. असंच एक दिवस स्वयंपाक आटोपून मी दोघांची वाट पाहत होते. एकीकडे जुन्या पातळाची गोधडी शिवत होते. इतक्यात दोघे परतले. मी गोधडी बाजूला ठेवली आणि पानं घ्यायला उठले. भाऊजींनी बाळला विचारलं, बाळ जेवलास का रे? हो, मी केव्हाच जेवलो, पण वहिनी नाही जेवली आणि अशी तशी बऱ्याचदा ती जेवत पण नाही. मी पाहतो ना, विचारलं तर म्हणते आज एकादशी, आज एकादशीचं पारणं, आज चतुर्थी, असं काय काय सांगते ते मला नाही कळत. बाळचं हे सगळं एका दमातलं बोलणं ऐकून उपरणं खुंटीवर ठेवता ठेवता हबकून स्वारींनी माझ्याकडे पाहिलं. मी झटकन नजर खालीच वळवली. तात्या भाऊजी तर तडक माझ्याजवळ येऊन म्हणाले, वहिनी आम्ही न्याहारी करून गेलो होतो ना, मग तू का नाही जेवलीस? आणि रोज रोज हे कसले उपास, काय सांगतोय बाळ? मी भाऊजींना एवढंच म्हटलं, भाऊजी तुमची आई असती तर तुमच्या आधी जेवली असती. भाऊजींच्या डोळ्यात टचकण पाणी आलं. म्हणाले, वहिनी खरं आहे, तू आमची आईच आहेस. आजपर्यंत कधीच तिची उणीव नाही भासू दिलीस आणि आम्ही मात्र तुला साधे सुधे सुखही देऊ शकत नाही. भाऊजींचं वाक्य मध्येच तोडत मी म्हटलं, चला आता खूप उशीर झालाय, पानं घेते. असं म्हणून मी माझघरात गेले. दोघांची पानं वाढली. हातपाय धुवून दोघंही पानावर बसले. चित्राहुती घातल्या आणि पानात वाढलेली अळूची पातळ भाजी पाहून स्वारी एकदम खुश झाली. त्यांच्या आवडीची होती ती भाजी. आणि मग सारी चिंता काळजी विसरून स्वारी तात्या भाऊजींची थट्टा करू लागली. म्हणाले, काय तात्या, अशी अळूची भाजी तिकडे मिळणार का? तिथे नाही मिळाली तर इथे आल्यावर वहिनीला बनवायला सांगेन की. बनवशील ना गं वहिनी? हो हो, तुमच्या आवडीचं सारं बनवीन हो, पण आधी तिकडे म्हणजे कुठे जाणार ते तर सांगा. वहिनी, मी तुझ्या वत्सलतेच्या सावलीतून आता दूर जाणार. अगं बाई, पण का ते? आणि कुठे जाणार भाऊजी? माझं काही चुकलंय का? मी घाबरूनच विचारलं. वहिनी, अगं घाबरू नकोस, काय फार काही दूर जात नाही, जवळच पुण्याला जाणार शिकायला. अगं बाई, हो का? ठरलं का सारं? तात्या पुढील शिक्षणासाठी पुण्याला जाणार हे तर ठरलेलंच आहे गं, फक्त आता पैशांची सोय तेवढी बाकी आहे.
बाबा, मी सांगतोय ते ऐक. मी काळकर्त्या परांजपेंना पत्र पाठवलंय. त्यांच्या छापखान्यात काम करेन आणि दिवसा महाविद्यालयात जाऊन शिक्षणही घेईन. भाऊजी, एवढा शब्द माझ्या तोंडून बाहेर पडला. स्वारींना पण भाऊजींचा हा विचार पसंत पडणं शक्यच नव्हतं. ते इतकंच म्हणाले, तात्या, तू फक्त अभ्यास करायचा, बाकी माझ्यावर सोपव. बाबा, अरे तू तरी किती कष्ट करणार आहेस? किती जणांचे उंबरे झिजवणार आहेस? तशाच आता राहुरी काय किंवा भगूर काय, कुठल्याच जहागिरीचे काहीच उत्पन्न राहिले नाही. वहिनीचा एकूण एक दागिना आधीच घराबाहेर गेलाय. राहता राहिली होती ती तिची नथ पण माझ्या मॅट्रिकच्या शुल्काकरता तिनं काढून दिली. भाऊजींना मध्येच अडवत मी बोलले, भाऊजी, पुन्हा म्हणून नथीचा विषय काढायचा नाही. मी काही जगावेगळं केलेलं नाही. स्वारींनी पण भाऊजींना शांत केलं. म्हणाले, तात्या, हा विचार तू सोडून दे. बस इतकंच. मी पाहतो काय ते. असं म्हणून आपोषणी घेऊन दोघं पानावरून उठले आणि जाऊन निजले. मी माझं जेवण आटपून मागचं सारं आवरलं. स्वारींचा कानोसा घेतला. स्वारींना झोप लागलीच नव्हती. अंथरुणावरच तळमळत होते. हळूच जवळ जाऊन मी म्हटलं, निजावं आता. त्या त्र्यंबकेश्वरावर सारी चिंता सोपवा. तो दाखवेल काहीतरी मार्ग. माझं बोलणं ऐकून स्वारी अंथरुणात उठून बसली. मला अलगद हाताला धरून जवळ बसवलं आणि म्हणाले, येसू, मला एक विचार सुचलाय, बघ तुला पटतो का? काय ते? आपण तात्याचा विवाह करायचा का? विवाह? आणि शिक्षणाचं काय मग? अगं तेच तर, ऐक ना. आपण तात्यासाठी अशी सोयरीक शोधू की जे त्याच्या शिक्षणाचा खर्च करू शकतील. कसं वाटतं? माझा जीव एकदम फुलून आला. अगं बाई, हे मला वेडीला सुचलंच नाही. तसंही भाऊजींचं आता लग्नाचं वय झालंच आहे. पटतंय ना तुला? ठीक तर मग. उद्याच मी मामांशी बोलतो. तसं एखादं स्थळ बघायला सांगतो. दुसऱ्याच दिवशी एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आपल्याशी विचारविनिमय करायचा आहे, जमल्यास नाशकास यावं, असा निरोप स्वारींनी कोठूरला मामांना धाडला. निरोप मिळताच मामाही तातडीनं नाशकास आले. मामांचा आपल्या बहिणीवर भारी जीव होता आणि आता बहीण गेल्यावर भाच्यांवरही तसाच जीव होता. स्वारींना हे माहिती होतं. परंतु मधल्या काळात ग्रंथीज्वराचं संकट आलं तेव्हा मामा घ्यायला आले तरी कुणीही त्यांच्याबरोबर गेलं नव्हतं ना. तो राग मामांनी मनात धरला असेल तर, अशी भीती स्वारींच्या मनात होती. पण मामा तसे मोठ्या मनाचेच. स्वारींचा निरोप मिळताच लगेच आले.
स्वारींनी पण मागचं सगळं विसरून मामांचं आदरातिथ्य केलं. मी पण मामांच्या आवडीची गोडाची आंबोळी केली. रात्रीची जेवणं आटोपल्यावर स्वारींनी मामांजवळ विषय काढला. म्हणाले, मामा, आता घरात मोठे म्हणून आम्हा मुलांना तुमचाच आधार आहे. तात्या आणि बाळचं संगोपन तर हिनं अगदी आईच्या मायेनंच केलंय आणि त्यांच्या शिक्षणाचंही मी जमेल तसं सर्व करतोच आहे. तात्या आता मॅट्रिक झाला. त्याची बुद्धिमत्ता, हुशारी, धडाडी सारे आपण जाणताच. त्यास उच्च शिक्षण द्यावं असा आमचा मानस आहे. परंतु घरातील आर्थिक परिस्थिती आपण जाणताच. एवढा पैसा कुठून आणणार? तेव्हा असा विचार मनात घोळतोय की आर्थिक स्थिती उत्तम असलेल्या पण त्याचबरोबर सुसंस्कारित घरातील मुलगी तात्यासाठी पाहावी. असं म्हणजे हुंडा वगैरे घेण्याचा तुमचा विचार दिसतोय. नाही मामा, हुंडा नाही, पण तात्याच्या शिक्षणाची जबाबदारी त्यांनी उचलली तरी आणि त्या मोबदल्यात त्यांनी तात्याला घरजावई करून घेतलं तर? अगोबाई, म्हणजे भाऊजी? मी नकळत मध्ये बोलले. नाही, घाबरू नकोस. तात्याच त्यासाठी तयार होणार नाही. पण खरोखरच त्यांनी तशी अट घातलीच तर तात्या मोठा होतो हे पाहण्यासाठी मी तेही सहन करीन. ठीक आहे, मी पाहतो, तू चिंता करू नकोस, असं आश्वासन देऊन मामा कोठुरास निघून गेले. त्यानंतर 3-4 दिवस उलटले. दुपारची वेळ होती. आत्मनिष्ठ युवती संघाच्या कामासाठी मला दुपारीच वेळ मिळायचा. 4-2 घरी फिरून महिलांना युवती संघात येण्याचं सांगावं म्हणून मी घराबाहेर निघतच होते, तोच बाहेर बोलण्याचा आवाज आला. दातारांचा वाडा हाच ना? गणेशपंत सावरकर कुठे राहतात? मी बाहेर डोकावलं तर वाड्याच्या दाराशी टांगा उभा होता. टांग्यात 11-12 वर्षाची एक मुलगी बसली होती. बरोबर एक गडी माणूस होता. मी त्यांना आत बोलवलं. प्यायला पाणी दिलं. गडी माणूस म्हणाला, आम्ही कोठूरहून मनोहर मामांची चिठ्ठी घेऊन आलोय. असं म्हणून त्यानं मामांची चिठ्ठी माझ्या हातात दिली. चिठ्ठी स्वारींसाठी लिहिलेली होती, पण मी वाचू लागले. चिरंजीव बाबास अनेक उत्तम आशीर्वाद. माझे मित्र त्र्यंबकचे भाऊराव चिपळूणकर यांची कन्या यमू म्हणजे यमुना 8 दिवसांसाठी नाशकास येत आहे. तिची सगळी सोय योग्य होईल ते तशी करावी. तिला नाशिक शहर बघावयाचं आहे इतकंच. चिरंजीव सौ सुनबाईस तसेच चिरंजीव तात्या आणि चिरंजीव बाळलाही अनेक उत्तम आशीर्वाद सांगावेत. तुमचा सर्वांचा मामा.
चिठ्ठी वाचून मी त्या मुलीकडे निरखून पाहिलं आणि एकदम ओळखलं. अगं बाई, माई, तू होय? केवढी मोठी झालीस आणि किती दिवसांनी भेटतेस, असं म्हणून आम्ही दोघींनी एकमेकींना आनंदाने मिठीच मारली. कारण माईची व माझी लहानपणापासून ओळख होतीच. त्र्यंबकला आमच्या घरापासून 2 आळी सोडून तिसऱ्या आळीत वरच्या बाजूला चिपळूणकरांचा मोठा वाडा होता. दर श्रावणात त्यांच्या वाड्यातल्या पारिजातकाची फुलं वेचायला, बेलपत्री गोळा करायला मी जायची. भाऊराव चिपळूणकर म्हणजे जव्हार संस्थानचे दिवाण. माई ही त्यांची मोठी लेक. कोठूरच्या दादा बर्वेंची बहीण ही माईची आई. त्यामुळे कोठूरच्या आमच्या मनोहर मामांचे भाऊराव हे खास मित्र. अशा ओळखीतून मनोहर मामांनी माईस नाशकास धाडले होते. माई अगदी मोकळेपणानं 8-10 दिवस आमच्याकडे राहिली. फार छान गेले ते दिवस. मला तर अगदी लहान बहीणच घरात असल्यासारखं वाटलं. माईला मी गंगेवर, रामकुंडावर नेऊन आणलं. सीतागुंफाही दाखवली. पंचवटीचा सारा परिसर, काळाराम मंदिर, सांडव्यावरची देवी, कपालेश्वराचं मंदिर सारं दाखवलं. 8 दिवसांनी माईला न्यायला पुन्हा गडी माणूस टांगा घेऊन आला. माई त्र्यंबकला परत गेली आणि घर एकदम सुनसुन झालं. मंडळी, आज आपण इथेच थांबूया. याच्या पुढे काय होतंय ते आपण उद्याच्या भागात बघूया. शुभाताईंचे पुन्हा मनपूर्वक आभार मानते आणि मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. धन्यवाद.